भारत विरुद्ध पाकिस्तान सामना म्हणजे आपल्याला कधी कधी वाटतं, अरे बापरे काय होणार, इतर संघांसमोर खराब खेळ करणारा पाकिस्तान संघ नेमका भारतीय संघाविरुद्ध चांगला खेळेल का? काही जणांच्या मनात अशी शंकेची पाल चुकचुकत होती की सतरा साली झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनल मॅचमध्ये त्यांनी आपल्याला हरवलेलं होतं. कसलं काय आणि कसलं काय, एक स्वप्नवत सामना भारतीय संघाने खेळलेला आहे. दुबईच्या क्रिकेट मैदानावरती दिमागदार विजय मिळवलेला आहे आणि ज्याच्यामध्ये बॉलर्स, फील्डर्स आणि बॅट्समन सगळ्यांचं समान योगदान राहिलेलं आहे. तीच क्रिकेटची कहाणी मी तुम्हाला सांगणार आहे, तेव्हा अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. फक्त त्याच्या अगोदर माझं यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जा जा जा, पहिल्यांदा तिथं सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, मैत्रिणींनो, काय सुरेख दिवस होता. तुम्हाला सांगतो, सकाळी मैदानावरती येत असताना एक विश्वास वाटत होता की सध्याच्या घडीला पाकिस्तान संघ मनोधैर्याने कमी आहे, भारतीय संघ मनोधैर्याने वरती आहे, त्यामुळे जिंकण्याची गोष्ट भारतीय संघाला जमू शकते. परंतु इतका परिपूर्ण खेळ, कारण पहिल्यांदा बॅटिंग करण्याचा निर्णय रिझवानने अशा करता घेतला की गेल्या सामन्याचं भूत त्याच्या डोक्यावरती होतं. गेल्या सामन्यात नाणेफेक जिंकून त्यांनी न्यूझीलंडला फलंदाजी दिली, त्यांनी साडेतीनशेच्या पुढचा स्कोअर केला आणि त्यामुळे पाकिस्तानला पराभव स्वीकारायला लागला. त्यामुळे या सामन्यामध्ये आपण धावा फलकावर लावूयात आणि दडपण जे आहे ते भारतीय संघावरती टाकूयात असा विचार त्याच्या मनात आलेला होता. विचार उत्तम होता, योजना उत्तम होती, फक्त त्याचा पाठपुरावा मैदानावरती करायचा होता आणि तीच अवघड गोष्ट होती. सुरुवातीला जेव्हा ज्याच्यावरती प्रचंड टीका सध्या होत होती त्या बाबर आझमनी दोन नाही, तीन नाही, पाच कडक चौकार मारलेले होते. वाटलं बापरे, कदाचित भारताविरुद्धच हा चांगला खेळेल, परंतु हार्दिक पंड्यानी त्याची विकेट काढली आणि इमामुल हक जो बदली खेळाडू म्हणून आलेला होता फखर जमानच्या जागी, नसलेली धाव पळायला गेला. अरे बाबा, तू इंजमामुल हकचा पुतण्या आहेस, तुला एवढ्या वेगाने पळता येत नाही, तू कशाला उगाच पळायला जातो, असं काही जणांनी कॉमेंट केली. माजी खेळाडूंचा म्हणतोय, पाकिस्तानच्या माजी खेळाडूंचा म्हणतोय. आणि तो जे धाव बाद झाला त्याला अक्षर पटेलचा डायरेक्ट थ्रो कारणीभूत होता. मधल्या सत्रामध्ये रिझवान आणि सौदनी चांगली बॅटिंग केली, समंजस बॅटिंग केली, शतकी भागीदारी केली, पण त्यांना बाउंड्रीज मारून दिल्या नाहीत आणि त्यांनी तेवढं एकेरी दुहेरी धावांचं तंत्र चांगल्या पद्धतीने राबवलं नाही.
त्यांना तो स्ट्राईक रोटेट करता आला नाही, त्यामुळे धावगती जी होती ती कमी आली. त्यांनी भरपूर बॉल घेतले आणि त्या मानाने नको त्या वेळेला ते दोघंही जण आऊट झाले. या आऊट होण्यामध्ये मी म्हणेन परत एकदा अक्षर पटेलनी भूमिका बजावली, कारण त्यांनी आऊट काढलेलं होतं रिझवानला. सौद शकील आऊट झाला आणि त्याच्यानंतर मधल्या फळीमध्ये मोठी गडबड झाली, कारण कुलदीप यादवनी पाठोपाठच्या दोन चेंडूवरती विकेट काढली आणि नंतर ठराविक अंतराने पाकिस्तानचे फलंदाज बादच होत राहिले. खुशदिलनी जरा शेवटपर्यंत तग धरला, चांगली बॅटिंग केली, म्हणून पाकिस्तानला निदान दोनशे चाळीसचा टप्पा ओलांडता आला. पण या मैदानावरती सेकंड बॅटिंगचा जर का विचार केला तर पहिल्या इनिंगपेक्षा दुसऱ्या इनिंगमध्ये हवेचा जो डिफरन्स असतो की दुपारी कडक गरम हवा आणि संध्याकाळी एकदम प्लेझंट गार हवा, त्यामुळे मैदानावरती थोडं का वैना दव येतं, त्यामुळे बॉल हा सेकंड इनिंगला थोडासा बॅटवरती पटकन येतो. त्यातनंही एक गोष्ट लक्षात घ्या, पाकिस्तानच्या बॉलिंगमध्ये तीन फास्ट बॉलर, त्यांचा लेग स्पिनर हा सुद्धा वेगानं बॉल टाकणारा, त्यामुळे हळूवार चेंडू टाकून फलंदाजाला अडचणीत आणण्याचा प्रकार त्यांच्या खेळाडूंना जमला नाही. शाहीन शाह आफ्रिदीची धुलाई झाली, त्याला खास करून शुभमन गिलनी जे ड्राईव्ह मारले, आ क्या बात आहे. म्हणजे एखाद्या गवयानी सुरेख ताण मारल्यानंतर जसे पुण्याचे रसिक प्रेक्षक वा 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 क्या बात आहे असं म्हणतात, तसे आज क्रिकेटचे रसिक प्रेक्षक शुभमन गिलच्या ड्राईव्हना वा वा करत होते. विराट कोहली बॅटिंगला आल्यापासनं आश्वासक वाटत होता, त्याच्या म्हणजे देहबोलीमध्ये कळत होतं की आज हा तंबू गाडणार आहे आणि त्यांनी तो गाडला. चौदा हजार धावांचा टप्पा पूर्ण केला, त्याच्या अगोदर एकशे छप्पन्न झेलांचा विक्रम तोडला आणि तरीही त्यांनी सेलिब्रेशन केलं नाही, अगदी अर्धशतक झाल्यावरही केलं नाही. तो बॅटिंग करत राहिला कारण त्याला एकाग्रता राखायची होती, मॅच जिंकूनच परत यायचं होतं. त्यांनी आणि श्रेयस अय्यरनी नेमकं तेच केलं. मोकळ्या जागेत बॉल ढकलला, एक दोन धावा सहजी पळून काढल्या, ज्या ह्या हवेमध्ये इतक्या सोप्या नव्हत्या, कारण इथे पळताना दम हा लागतो. पण भारतीय संघाचा फिटनेस इतका उच्च लेवलचा आहे की या गोष्टी आता ते सहजी हाताळू शकतात. श्रेयस अय्यर अर्धशतक करून आऊट झाला. विराट कोहली मात्र स्वतःच्या लक्ष्याकडे एकदम नजर ठेवून होता. दोन ध्येय होती. पहिली गोष्ट म्हणजे भारतीय संघाला विजय करूनच परत यायचं आणि दुसरी गोष्ट शक्य झालं तर आपलं शतक पूर्ण करायचं. दोन्ही गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. विजयी फटका जो मारला कव्हर्सच्या डोक्यावरनं, त्यांनी भारताला विजय पण मिळाला आणि तोही शहाण्णव धावांवरनं शंभर धावांवरती गेला. म्हणजे दुधात साखर, साखरेमध्ये केशर, अशी एकंदर गोष्ट आज मला बघायला मिळालेली आहे. सुंदर विजय, बेचाळीसाव्या षटकातच विजय, सहा गडी राखून विजय, या सगळ्यामुळे आजची क्रिकेटची कहाणी सफळ संपूर्ण झाली आहे असं माझं तरी मत आहे. बॉलर्सनी आपली कामगिरी पार केली. आपण दोन रनआउट केले जे अक्षर पटेलच्या सुंदर फिल्डिंगमुळे झाले आणि कॅचेस पकडले गेले. एखाद दुसरा कॅच सुटला सुद्धा असेल पण तो एवढा लक्षणीय नाही ठरला. रिझवानचा अवघड झेल हा राणानी सोडला होता पण लगेच तो पुढच्या ओव्हरमध्ये आउट झाला. आणि नंतर बॅटिंगमध्ये आपल्या बॅट्समननी केलेली बॅटिंग, विराट कोहलीचा फॉर्म परत येणं, शुभमन गिलचा कंटिन्यू होणं, श्रेयस अय्यरचा अर्धशतक होणं, सगळ्या गोष्टी जमून आलेल्या आहेत. त्यामुळे आता समाधानी मनानं मी दुबईला बाय बाय करणार आहे, कारण आता पुढचे पाच दिवस मी पाकिस्तानला चाललेलो आहे. तिकडच्या तीन चार मॅचेस कव्हर करणार आहे आणि काही धमाल गोष्टींना भेट देणार आहे, इतिहासाच्या पाऊल खुणांवरनं चालायचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे आता आपली भेट भारतातनं नाही, दुबईमधनं नाही, पाकिस्तानमधनं. या सामन्याबद्दल मी भरभरून बोललो. तुमच्या भावना काय आहेत? पाकिस्तानला हरवल्यानंतर तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. फक्त त्याच्याकरता परत विनंती करतो, माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.